नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
आज आपण वापरलेल्या फुलांपासून अवघ्या दहा मिनिटांमध्ये खूप काही तामझाम न करता अगदी घरच्या साहित्यांमध्येच कलरफुल व सुगंधित अशा धूपबत्ती बनवणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर आता सणांचे दिवस आहेत, फुलं तर नक्कीच वापरली जात आहेत, पण हीच फुलं दुसऱ्या दिवशी मात्र निर्माल्य म्हणून पाण्यामध्ये किंवा कचऱ्यामध्ये जातात. तर आज अशाच फुलांचा आपण छान असा उपयोग करूया. तर इथे बघू शकताय माझ्याकडे ही वापरलेली फुलं आहेत, एक छोटी प्लेट भरून ही फुलं आहेत, म्हणजे एका दिवसाची फुलं आपण समजू शकतो. तर या फुलांच्या आपण पाकळ्या वेगळ्या करूया. इथे फक्त फुलंच वापरू शकतो असं काही नाही, जर याच्यासोबत काही पानं असतील किंवा दुर्वा वगैरे असतील तर त्यासुद्धा आपण इथे वापरू शकतो. तर इथे बघू शकताय अशा पद्धतीने फुलांच्या पाकळ्या आपल्याला वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकताय या सर्व फुलांच्या पाकळ्या वेगळ्या करून मी एका कढईमध्ये ठेवलेल्या आहेत. तर प्लेटभरच फुलं होती, छोटी प्लेट, पण याच्या पाकळ्या मात्र इतक्या झालेल्या आहेत. एक तर या पाकळ्या आपण उन्हामध्ये सुकवू शकतो, जर तितका वेळ नसेल कढईमध्ये आपण त्यांना गरम करून सुकवून घेऊ शकतो. तर आता ऊन पण भरपूर आहे, त्यामुळे या पाकळ्या आपण उन्हामध्ये सुकवू शकतो. तर फुलं जरी आपण उन्हामध्ये सुकवली तरीही चालतील, त्यानंतर आपण याच्या पाकळ्या वेगळ्या करू शकतो, अगदी सहजच वेगळ्या होतात. तर ही कढई आता मी गॅसवर ठेवलेली आहे आणि गॅसवरती आता आपण या पाकळ्या गरम करून घेऊयात. तर अगदी चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत गरम करून घ्यायच्या आहेत. पाकळ्या खूप चांगल्या गरम होणं इथं खूप महत्त्वाचं आहे. जर पाकळ्या एकदम व्यवस्थित गरम झाल्या नाहीत, म्हणजे कुरकुरीत झाल्या नाहीत, तर धूपबत्ती पेटणार नाही. त्यामुळं आवर्जून हे लक्षात ठेवा, जर पाकळ्या तुम्ही कढईमध्ये गरम करत असाल तर हे पहा अशा पद्धतीने एकदम कुरकुरीत गरम झाल्या पाहिजेत, म्हणजे चांगल्या भाजून घेतल्या पाहिजेत. तर इथे बघू शकताय पाकळ्या चांगल्या भाजल्या गेलेल्या आहेत. आता गॅस बंद करूया व ही कढई खाली उतरून घेऊया. आता ही कढई व या पाकळ्या खूपच गरम आहेत, तर यांना थंड होण्यासाठी असंच बाजूला ठेवून देऊयात. तर एक पाच मिनिटांमध्येच हे थंड होतात, खूप वेळ लागत नाही. तर बघू शकताय पाकळ्या अगदी थंड झालेल्या आहेत. तर आता काय करायचं, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून या चांगल्या बारीक वाटून घ्यायच्या. तर हे पहा, हे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. आता याला टोपण लावूया आणि बारीक वाटून घेऊयात. तर साधारण दोन ते तीन मिनिटं फिरवून घेतलेलं आहे आणि बघू शकताय हे इतकं बारीक झालेलं आहे. याची खूप अशी पावडर होत नाही, हे थोडंसं मोठं मोठंच असतं, पण हरकत नाही, म्हणजे हे असं असलं तरीही चालेल. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
तर जसं मगाशी म्हटलं की याची खूप बारीक वगैरे पावडर होत नाही, पण आपण हे चाळूनसुद्धा घेणार नाही आहोत, फक्त हे चांगलं भाजलं असलेलं पाहिजे, यामध्ये जरासा सुद्धा ओलावा नको. आता यानंतर आपल्याला यामध्ये अगरबत्ती वापरायची आहे. तर दहा ते बारा फुलांसाठी जवळपास सहा ते सात अगरबत्ती वापरायच्या. अगरबत्तीचा वरचा भाग घ्यायचा. गाईचं शेण किंवा कोळसा हे सगळीकडे सहज उपलब्ध होत नाही, पण अगरबत्ती मात्र प्रत्येकाच्या घरी असतेच, म्हणून इथे अगरबत्तीचा वापर केलेला आहे. यानंतर तर यामध्ये थोडासा लोबान घालायचा. तर याला कुठे लोबान म्हणतात तर कुठे ऊद म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून आवर्जून सांगा. त्यानंतर यामध्ये कापराच्या दोन ते चार वड्या घालायच्या. इथे मी भीमसेनी कापूर वापरलेला आहे, पण आपण इथे कोणताही कापूर वापरू शकतो. आता हे सर्व साहित्य पुन्हा मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं. याने होईल काय, सर्व साहित्य बारीक तर होईल, शिवाय ते चांगलं मिक्ससुद्धा होईल. तर आता टोपण लावूया आणि एकाच मिनिटभर याला फक्त फिरवून घ्यायचं. तर हे पहा, पुन्हा हा जो फुलांच्या पाकळ्या होत्या त्या अजून बारीक होतील आणि सर्व साहित्यसुद्धा अगदी यामध्ये घातलेलं तेही बारीक होतील व चांगलं मिक्स होतील. तर हे पहा, हे अशा प्रकारे आपल्याला मिश्रण इथे तयार झालेलं आहे. आता यामध्ये एक चमचाभर तेल किंवा गाईचं तूप घालायचं. इथे मी गाईचं तूप वापरलेलं आहे, तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. आता हे आपल्याला इथे चांगलं मळून घ्यायचं आहे. हवं असल्यास हे मिश्रण आपण चाळून घेऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला एकदम प्लेन अशी पावडर मिळेल. पण मी मात्र इथे अजिबात चाळून नाही घेतलेलं, जसं मिश्रण आहे तसंच मी वापरलेलं आहे. फक्त इथे एकच गोष्ट लक्षात ठेवायची की अजिबात ओलावा नसला पाहिजे, कारण आपल्या फुलांच्या पाकळ्या ह्या ओल्या असतात, त्या चांगल्या सुकल्या पाहिजे. पाण्याचा जरासुद्धा यामध्ये अंश राहायला नको, नाहीतर काय होतं, धूपबत्ती सुरुवातीला पेटते पण नंतर मात्र ती अजिबात पेटत नाही, ती आहे तशीच राहते. त्यामुळे पाकळ्या सुकवून घेणं, चांगल्या गरम करून घेणं हे इथे खूपच महत्त्वाचं आहे. आता बघू शकता हे चांगलं मळलं गेलेलं आहे. आता याच्या आपण धूपबत्ती बनवायला घेऊयात. तर हे पहा, अशा पद्धतीने खूप अशा जाड मोठ्या नाही बनवायच्या, शक्यतो या बारीक बनवण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे काय होतं अगदी छान पेटते. तर इथे आपण बघू शकतो धूपबत्ती बनवून घेतलेली आहे. आपल्याला जसा आकार द्यायचा आहे तसा आपण इथे आकार देऊ शकतो. तर इथे आपण बघू शकतो छान अशी धूपबत्ती तयार आहे. आता या पद्धतीनेच आपण सर्व धूपबत्ती बनवून घेऊयात. तर इथे बघू शकताय, बघता बघता अगदी दुसरी धूपबत्ती सुद्धा तयार झाली. तर खूप सोपं आहे बनवणं. आता सर्व धूपबत्ती इथे तयार करून घेतलेले आहेत.
आणि छान आहेत ना, अगदी खूपच छान तयार झालेले आहेत. शिवाय खूप तामझाम नाही केलाय, जे काही घरी साहित्य होतं त्यामधूनच बनवलेलं आहे. आणि मार्केटच्या धूपबत्ती एकदम प्लेन असतात, पण या थोड्या कलरफुल वाटतात, कारण आपण हे काही चाळून वगैरे घेतलेलं नाही, जे आहे ती डिझाईन अगदी छान वाटते आणि या अगदी छान पेटतात, तुम्ही नंतर पाहालच. तर प्लेटभर फुलं होती, त्यामध्ये जवळपास सहा धूपबत्ती झालेल्या आहेत, म्हणजे सहा सात धूपबत्ती इथे आरामात बनू शकतात. आता यातली एक धूपबत्ती आपण लावून बघूया, म्हणजे आपल्याला कळेल की धूपबत्ती किती चांगली झालेली आहे. तर माचीसने ही धूपबत्ती लावून घेऊया आणि बघू शकताय अगदी पटकन लागलेली आहे, कारण तितकं ते चांगलं भाजून घेतलेलं आहे, सुकलेलं आहे. किती छान पेटते आणि अगदी घरभर याचा सुगंध दरवळतोय, कारण यामध्ये आपण अगरबत्ती, कापूर आणि लोबान वापरलेला आहे. तुपाऐवजी तेल घातलं तरीही चालेल, लोबान हे पूर्णपणे ऑप्शन आहे आणि कापूर मात्र छान अगदी पॉझिटिव्हिटी देतो म्हणून यामध्ये आवर्जून वापरलेला आहे. तर किती छान जळते आहे ही धूपबत्ती आणि सुगंध अगदी घरभर याचा पसरलेला आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ जर थोडा जरी कामाचा वाटत असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.